नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी आहे नुकसान झालेल्या पिकाची पाहणी केल्याची, पाहूया सविस्तर. छत्रपती संभाजीराजे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता नांदेडच्या हदगाव तालुक्यातील अनेक गावांना छत्रपती संभाजीराजे यांनी भेट देत अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या पिकाची प्रत्यक्षपणे शेतकऱ्याच्या शेत बांधावर जाऊन पाहणी केली आहे. हदगाव तालुक्यातील अनेक गावांना नदी नाल्यांना आलेल्या पुराचा फटका बसलाय. पैनगंगा कयाधू नदीला मोठा पूर आला होता. या नदीच्या पुराचे पाणी शेतीत शिरल्याने शेती पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. आज छत्रपती संभाजीराजे यांनी हदगाव तालुक्यातील उचाडा, मार्लेगाव, करमोडी यासह अनेक गावांना पैनगंगा आणि कयाधू नदीच्या पुराचा फटका बसला. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे हे हदगाव तालुक्यातील शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचले आहेत. शेती पिकाच्या नुकसानीची राजे यांनी पाहणी केली आहे. शेतीचे नुकसान पाहून मनाला वेदना झाल्या. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. कृषी मंत्री मात्र सांस्कृतिक कार्यक्रमात व्यस्त आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्याची पाहणी न करता कृषी मंत्री व्यस्त आहेत, हे शोभते का कृषी मंत्र्यांना? कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर छत्रपती संभाजीराजे यांनी टीका केली आहे. शेतकऱ्याच्या बांधावर या, पहा शेतकऱ्यांच्या वेदना. नुकसानग्रस्त भागातील लोकांच्या डोळ्यात अश्रू आहेत. काही नुकसानग्रस्त शेतकरी आत्महत्या करायचा इशारा देत आहेत. शेती नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना राजेंनी धीर दिलाय. पाहूया या प्रसंगी काय म्हणाले ते.
हदगावला आज माझा दौरा आहे. सगळी प्राथमिक स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाहणी करण्यासाठी मी आलो आहे. अत्यंत दुःखी आहे मी की इतक्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने पूर इथं आलेलं आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे. <clears throat> सरकारने तर पंचनामे करावेच लागतील, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. तुम्ही पैसे तर द्यावे लागतील, त्याबद्दल सुद्धा दुमत नाही आहे. पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा पैसे देणार? मगाशी मी इथं <clears throat> आपलं उंचाडाला होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार. आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून त्यांनी मला बोलून दाखवलं. तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी तुला पैसे देईल, स्वराज्य माध्यमातून पैसे लगेच माधवराव देऊस्कर पोच करतील म्हटलं.
पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो? नदी खोलीकरण असेल किंबहुना अनेक वेगळे वेगळे ते जे मार्ग असतील. पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या. आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे यायचे सोडून, आमदार खासदार सोडून येत, ते आलेलेच नाही आहेत. आणि कृषी मंत्री इकडे यायचं सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत. हे काय बरोबर आहे काय? शोभते काय महाराष्ट्राला? हे शोभते काय कृषी मंत्र्यांना? जरा या इकडं बघा परिस्थिती काय.
घर
इथं आता मी कुठल्या गावात आहे?
मारलेगाव मारलेगाव
मारले गावात आहे. त्या इतक्या गरिबांना पंधरा घरं उद्ध्वस्त झाली, घरच नाही राहिले नाहीत. आता हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या वर्षी पूर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायचे, काय होणार आहे त्यांचं? दहा हजार रडत होते आता त्या सगळे. तर आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाऊन राहिलो आणि दहा हजार रुपयांनी काय होणार आहे आमचं? आम्हाला घरकुल मिळणार आहे का? ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना, प्रशासनाला, इथल्या लोकप्रतिनिधींना, तुम्ही याच्यावर लक्ष घाला. मी माधवराव देवसुखांना सुद्धा सांगितलं, स्वराज्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही जोरात आवाज उठवा. शेवटी शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे. शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो. पण शेतकऱ्यांचं डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर सगळं मी एकदम म्हणजे काय मला शब्द नाहीत.
कृषी मंत्र्यांवर तुम्ही टीका केली की ते पाहणी दौरा करून सांस्कृतिक कार्यक्रम अ, करण्यात व्यस्त आहेत. कृषी मंत्री म्हणाले की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, पूर आलेला आहे, तिथले पंचनामे करण्याची गरज नाही. आणि मुख्यमंत्री म्हणतात की पंचनामे करावेच लागतील, त्यानंतरच मदत होईल. यांच्यामध्येच एक वाक्यता नाही असं वाटतं का?
त्यांचं त्यांचं त्यांनी बघावं, त्यांनी येऊन बघावं हे काय. मी तर आलो ना, मी आज शेतात जाऊन पाहणी केली ना डायरेक्ट. मी काय गाडीतनं हवेत पाहणी केली नाही, मी आज शेतावर आलो, पाहणी केली.
टीम.
हां, पूर्ण स्वराज्याचे सगळे लोक इथं आलेत, आम्ही स्वतः इथं आलोय. बाकी आमदाराला खासदारांना वेळ नाही का इथं यायला? आणि कृषी मंत्र्यांनी यायलाच पाहिजे ना. बाकी सगळे थांबवा, तुम्ही कृषी मंत्री आहे, तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी थांबल्या तरी चालतील, पण अशा वेळी जे ज्यावेळी विषय इतका नाजूक बनलेला आहे अशा ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांचा अश्रू पुसण्यासाठी तुम्ही पोचायला पाहिजे.
ताळमेळ.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.